आपण ऐकत आहात कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग भाग.
देवाक्षीने आपल्या उलट्या हाताने तोंडावर आलेला घाम पुसला आणि समोर आलेल्या कोल्ड कॉफीचा ग्लास उचलून पटकन तोंडाला लावला. त्याच्यासारख्या तळपत्या सूर्यासमोर टिकून राहण्यासाठी तिचा घसा, डोकं, मेंदू आणि महत्त्वाचं म्हणजे पाच इंद्रियं थंड असणं गरजेचं होतं. तिने कोल्ड कॉफी एका घोटातच संपवली. तो तिच्याकडे तिरस्काराने बघत होता. तिचं वागणं त्याला पटत नव्हतं आणि उत्तर न देणंसुद्धा राग अजूनच वाढवत होतं. तिने खोटं का होईना काहीतरी बोलायला पाहिजे होतं, पण ती बोलत नव्हती. समोरच्या माणसाच्या बोलण्यावरून तरी तो केसचा मेन पॉईंट शोधून काढू शकत होता, पण इथे मात्र त्याला तेसुद्धा भेटत नव्हतं. तुला पाच मिनिटांचा अजून वेळ देतोय. एवढ्यात तू मला स्वतःहून काहीतरी सांग, नाहीतर आता मी माझ्या पद्धतीने सगळं हँडल करेन. त्याने आता तिला शेवटची वॉर्निंग दिली. पाच मिनिटे झाली होती, पण अजूनही तिने एक शब्दसुद्धा तोंडातून उलटला नव्हता. आता मात्र अति होत होतं. पाणी डोक्यावरून जात होतं. खरंच ती मुलगी आज त्याचा अंत बघत होती. त्यालासुद्धा सारखं सारखं तिच्यापुढे बोल अशी भीक मागायचा वैताग आला होता. किती तो टाईमपास सहन करणार होता? एवढं पुरावे तिच्या विरोधात असूनसुद्धा ती काहीच बोलत नव्हती. आता मात्र त्याची सटकली. त्याने कशाचीही चिंता न करता तिचं मनगट घट्ट पकडलं आणि तिला तसंच ओढत कारमध्ये ढकललं. कुठे घेऊन चाललाय मला? तिने जरा रागात विचारलं. तुझ्या घरी. तुझ्या घरी निघालोय आपण. आज तुझ्या घराची झडती घेणार आहे मी. तो कार चालू करत म्हणाला. काय मिळवायचं आहे तुम्हाला झडती घेऊन? असंही विदाऊट वॉरंट तुम्ही आमच्या घराची झडती घेऊ शकत नाही. तिने त्याला सांगितलं. मला माहीत आहे, पण मी इतकाही कायदा फॉलो करत नाही. जर सरळ मार्गाने प्रूफ भेटत नसेल तर वाकड्या मार्गाने प्रूफ शोधायला येतं मला. बाकी अशा गोष्टीत बरं डोकं चालतं तुझं. काय बरोबर काय चूक हे माझ्या बाबतीत बरं दाखवून देतेस आणि वेळ तुझ्यावर आली की बरोबर बिळात जाऊन बसतेस. तो तिला उपहासाने म्हणाला. सारखा सारखा तोच विषय धरून बोलत जाऊ नका. ती त्याला म्हणाली. तुला सरळ भाषेत सांगितलेलं समजत नाही, त्यामुळे आता मी माझ्या पद्धतीने सगळं हँडल करणार. तो सुद्धा तिला कुठलाही प्रश्न विचारता. तो तिच्यावर रागीट कटाक्ष टाकत म्हणाला. कार इतक्या फास्टमध्ये चालवत होता की असं वाटत होतं की तो कुठेतरी धडकावेल. त्यामुळे तिने आपले डोळे गच्च मिटून घेतले. अख्ख्या रस्त्यात तो तिच्याशी एकही शब्द बोलला नाही की तिने त्याच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला.
शेवटी कार तिच्या घरापुढे थांबली. त्याने बाहेर जाऊन कारचं डोअर जोरात आपटलं आणि वाऱ्याच्या वेगाने गेटकडे गेला. त्याने एका खोट्या कीजने ते गेट ओपन केलं आणि नंतर घराचं डोअरसुद्धा अनलॉक केलं. तिच्यासाठी मात्र हे अनपेक्षित होतं. त्याच्याकडे तिच्या घरच्या कीज कशा काय आहेत असा प्रश्न तिला पडला. पण सध्याची वेळही हा विचार करण्याची नव्हती. ती तशीच त्याच्यामागे पळत गेली. कारण घरात एक अशी वस्तू होती जी नक्कीच तिच्या विरोधात सगळे फासे पलटवू शकत होती. तिचं हृदय जोरजोरात उड्या मारत होतं. घामाने शरीर क्षणभरात भिजलं होतं. तो पहिलं हॉलमध्ये जाऊन सोफा, तिथे असलेलं एक मिनी कपाट त्याने चेक केलं. आजूबाजूच्या बाकीच्या गोष्टीसुद्धा त्याने चापसून बघितल्या. हे करताना त्याला तिथल्या वस्तूंशी काहीही देणंघेणं नव्हतं. तो कसाही त्या वस्तू इकडे तिकडे फेकत होता. सगळा हॉल चापसून झाल्यानंतर तो किचनमध्ये गेला. तिथेसुद्धा त्याने असाच पसारा केला. सगळ्या डाळींचे डबे खाली केले. त्यांचे झाकण भलत्याच बाजूला तर डबा भलत्याच दिशेला असं करून ठेवलं होतं. किचन छोटा होता पण तिथे शोधताना त्याला नाकीनऊ आले. आता त्यालासुद्धा दम लागला होता. घामाचे बिंदू त्याच्या सावळ्या कांतीवर चमकत होते. त्याने अस्वस्थपणे आपल्या केसांतून हात फिरवला आणि तोच हात आपल्या तोंडावरून उलटा फिरवत घाम पुसला. आता वेळ होती बेडरूममध्ये शोधायची. तीच एक आशा होती त्याला. तो आपले पाय आपटत बेडरूममध्ये गेला आणि मगापासून त्याचा पराक्रम बघत उभी असलेली तीसुद्धा त्याच्या पावलांवर पाऊल ठेवत त्याच्यामागे गेली. तिथे त्याने कपड्यांचं सगळं कपाट जमिनीवर आणून ठेवलं. बेडची चादर आणि गादी तीसुद्धा बेडपासून वेगळी करून फेकली. आता तो सगळीकडे बघू लागला. सगळं चापसून झालं. पण कुठलीच गोष्ट त्याच्या हाती लागली नाही जी तिच्या विरोधात असेल. पण तो इतक्यात हार मानणारा नव्हता. तो मागे वळला तर ती मांजर दिसली त्याला. वॉर्डरोबच्या कीज कुठे आहेत? त्याने आपला जबडा घट्ट करत तिला विचारलं. राग गिळत होता तो आतल्या आत. देवाक्षीने फक्त भिवून त्याच्याकडे बघितलं आणि दोन पावले मागे सरकली. त्याने आपल्या डाव्या हाताला जे काही असेल ते उचलून दाटवत खात तिच्या दिशेने फेकलं. पण तिला जाऊन लागणार नाही याची काळजी घेत तिच्या थोडं साईडलाच नेम धरला. थांबा, देते देते. ती त्याला थरथरत म्हणाली. घाबरलीच होती ती त्याच्या या कृतीवर. तिने एका साईडला असणाऱ्या खिडकीच्या स्लायडिंगमधून चाव्या काढल्या. ते स्लायडिंग मध्ये असा एक कप्पा होता की जिथे दहा इंच एवढी वस्तूसुद्धा सहज बसू शकत होती. सिस्टीमच होती तिची. यातूनच त्याच्या लक्षात आलं की तिने पुरावा अशा ठिकाणी लपवून ठेवला असणार की जिथे कोणाचंच लक्षसुद्धा जाणार नाही.
तिने चाव्या त्याच्या हातात सोपवल्या आणि त्याने शेवटचा कप्पा चेक केला. पण निराशाच निराशाच हाती लागली त्याच्या. तो शेवटचा एकदा रूमभर प्रत्येक वस्तू जवळ चालत गेला आणि चालत चालतच बाहेर पडला. तो गेला याची खात्री करण्यासाठी ती त्याच्या मागे गेली तर तो आपली कार चालू करून जाताना दिसला. आता तिने सुटकेचा श्वास घेतला आणि पळतच घरात गेली. देवाक्षीच्या रूमशेजारीच जमिनीवर देव्हारा होता. तो देव्हारा उचलून त्याखाली असणारी फरशी जी फक्त नावाला म्हणून ठेवलेली होती ती उचलली आणि त्याखालची वाळू हाताने उकरून काढली. आता तिच्या हाताला एक पिशवी लागली. तिने ती तशीच बाहेर ओढून काढली. त्या पिशवीत होता एक काळा आयफोन, ज्यावर सिल्वर कलरचा ॲपलचा लोगो होता. तिला त्या फोनची लवकरात लवकर विल्हेवाट लावायची होती. तो आज घरी आलाय म्हणजे उद्यासुद्धा आपल्या घरी येऊ शकतो आणि घराची पुन्हा झडती घेऊ शकतो. आता देवाक्षी तो फोन इथे अजून ठेवू शकत नव्हती. त्या फोनमध्ये बरीच रहस्ये होती. जर का त्याच्या हाती लागली तर तो नक्कीच तिला सोडणार नव्हता. त्यामुळेच तिला आत्ताच्या आत्ता या फोनचा बंदोबस्त करायचा होता. असंही त्याने घराचा कोपरा न कोपरा धोंडून काढला इथपर्यंत पोचायला असा किती वेळ लागणार होता असंही. देवाक्षी पटकन उठून उभी राहिली आणि मागे वळली आणि आणि तिची आत्मा धाडकन तिच्या शरीराला सोडून निघून गेली. कारण समोर तिचे प्राण हरण्यासाठी यमराज उभा होता, ज्याच्यापासून ती आता पुढची सात जन्मेसुद्धा सुटून जाऊ शकत नव्हती. तो यमराज आपले दोन्ही हात दाराच्या चौकटीवर ठेवून मध्यभागी उभा होता. चेहऱ्यावर कुटील आणि विजयी हास्य होतं त्याच्या. त्याचा तो भयावह चेहरा बघून तिची आत्मा सुद्धा उंबऱ्यातून मागे फिरली आणि परत तिच्या शरीरात जाऊन घुसली. तिचं शरीर परवडलं तिला, पण या यमराजाला बघून क्रॉस करून जाण्याची हिंमत नव्हतीच तिच्यात. देवाक्षी भानावर आली. समोर मगाशी गेलेली व्यक्ती एवढ्याशा वेळात कशी काय आली, असा प्रश्न आला तिच्या मनात. काही दोन तीन मिनिटेच झाली होती त्याला जाऊन आणि काही सेकंदच झाले असतील तिला फोन बाहेर काढून. पण तरीही हा एवढ्या स्पीडने कसा काय आला? विचार करण्यात मग्न होती ती. ते म्हणतात ना, विनाशकाले विपरीतबुद्धी, हे तुझ्याबाबतीत बरोब्बर लागू पडतं बघ. आग्नेय तिच्या दिशेने एक पाऊल टाकत म्हणाला. हसत होता तिच्यावर.
तो अजून तिच्याजवळ गेला तर ती दोन पावले मागे सरकली. स्वतःच्याच मूर्खपणामुळे तिची चोरी पकडली गेली होती. थोडा वेळ थांबली असती कदाचित तर ती सापडली नसती. तू मूर्ख आहेस हे माहीत होतं, पण तू अतिमूर्ख आहेस हे आत्ता कन्फर्म झालं. आग्नेय कुस्तीत हसत हसत म्हणाला. इकडे मात्र तिच्या हृदयाचे ठोके हातोड्याच्या घावासारखे धडधड करू लागले.
कलंक तिच्या अस्तित्वावर लागलेला डाग या कथेचे अपडेट्स मिळवण्यासाठी माझ्या Katha vishwa या चॅनलला सबस्क्राईब करा.